नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत राज्यात धुवाधार, कुठे कोसळणार मुसळधार पाऊस, I am D चा काय अंदाज, कुठल्या भागात शाळांना सुट्टी. चला तर बघूया. गेल्या काही तासांपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्याने सखल भागात पावसाचे पाणी साचल्याने रस्ते जलमय झाले आहे. तर सखल भागात पाणी भरले असल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. मुसळधार पावसाचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाकडून या भागातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. राज्यात मुसळधार पाऊस कोसळताना दिसतोय. मुंबई आणि मुंबई उपनगर, कल्याण, ठाणे यासह कोकणातील काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या काही तासांपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्याने सखल भागात पावसाचे पाणी साचल्याने रस्ते जलमय झाले आहे. तर सखल भागात पाणी भरले असल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. यासोबतच रायगड, महाड आणि इतर काही जिल्ह्यात देखील मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. राज्यभरात हवामान खात्याने मुसळधार पावसाचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाकडून नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, रायगड, महाड, कर्जत आणि गोंदिया या भागातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. धन्यवाद.